अंतुर्ली येथे श्रीराम नवमी उत्साहात साजरी. जय श्रीरामच्या घोषणेने दुमदुमले अंतुर्ली. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे श्रीराम नवमी उत्साहात साजरी करण्यात आली. श्रीराम मंदिरात सकाळी कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. श्रीराम जन्मोत्सवाचा भाविक भक्तांनी आनंद घेतला. यावेळी संपूर्ण मंदिरास हार फुलांनी सजविले होते. श्रीराम जन्मोत्सव साजरा झाल्यानंतर संध्याकाळी श्रीराम मंदिरातून शोभायात्रा काढण्यात आली. प्रथम रथावर श्रीरामांची प्रतिमा स्थापन करून पूजा करण्यात आली व प्रतिमेस पुष्पहार घालण्यात आला. आरती झाल्यानंतर शोभायात्रा श्रीराम मंदिरातून निघून पाटीलवाडा, बाजार गल्ली, दानीवाडा, कुंभारवाडा बस स्टँडवरून हनुमान चालिसा म्हटले. या शोभायात्रेत जय श्रीराम, बजरंगबली की जय अशा घोषणा देण्यात आल्या. या घोषणांनी अंतुर्ली दुमदुमून गेलं होतं. श्रीराम नवमी निमित्त कीर्तन, आरती, शोभायात्रा आदी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाविक भक्तांनी शोभायात्रेचा आनंद घेतला. या शोभायात्रेत गावातील प्रतिष्ठित नागरिक, तरुण वर्ग, ग्रामस्थ व भाविक भक्त उपस्थित होते.
निज मन मुकुर सुधारी. बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौ पवन कुमार.